प्रॉब्लेम माहिती आहे मला काय प्रॉब्लेम आहे ते हे सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू फक्त एवढंच विनंती करतो आपण माझ्या माझ्यासोबत राहा मला सहकार्य करा आपण मला सहकार्य करा आणि असंच आपण मला सहकार्य करत राहाल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि शेवटी शेवटी मी एकच उत्तर देतो मला माझा माझा परिवार मला आहे ऐका माझा परिवार निश्चित मला आहे पण माझ्या परिवाराचा प्यारा परिवार माझा हा परिवार आहे हे माझा परिवार आहे लक्षात ठेवा जीण मरण जगणं ह्या परिवारासाठी लक्षात ठेवा या जनतेच्या एखाद्या डोळ्यामध्ये जर कोणाच्या जर आसू आले ते अश्रू पसायचं काम मी करेन प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर बांधण्याचं काम मी करेन आणि एक लक्षात ठेवा मी तुम्हाला कधी ओतून मातून जाणार नाही कधी तुमची मान जर नजरेनं धुकेल कसे असे शब्द कधी बोलणार नाही तुमची मान कधी नजरेन झुकल असं कधी वागणार नाही लक्षात ठेवा चुकवून असं वागणार नाही मी मी एक लक्षात ठेवा एक लक्षात ठेवा हा विजय माझा नाही हा जनतेचा विजय तुमचा विजय लक्षात ठेवा हा तुमचा विजय हा विजय तुम्हाला मी समर्पित करतो या तिन्ही तालुक्याला हा विजय माझा समर्पित करतो आणि या पुढचे जेही विजय आहेत ते सगळे तुम्हाला मी समर्पित करणार आहे आणि एक लक्षात ठेवा झुकेल असं क्रांत्य कधी करणार नाही असं क्रंथ कधी वागणार नाही हा तुम्हाला मी शब्द देतो एवढं बोलतो आणि खूप काही आता वेळ निवडणुका बऱ्याच बाकी आहेत आता आणखी निवडणुका लढवू पण एवढंच तुमच्या समोर तुमच्या समोर तुमच्या समोर एवढंच मी एकाच खासदारला वार मिळतो माणसाला बोलून बघ फक्त बोलून बघ तुझ्यासाठी काही करायचं काहीही करू तुझ्या मला माहित आहे घराच्या बाहेर निघत नसतो तुझी फक्त माणसं लावून देतो समस्या बघतो तुझी ताकद आहे का आणि तू मला बोलतो आतापर्यंत आता नागसाची जरी काप दिला ती नागा सह ना? सह कर करतो तशी आता काप निघाल्या वाघा माझी माझी तुझं माझंच आहे आणि तुला कुठं तू जसं वाटची त्या पद्धतीने उत्तर तुला हे लक्षात हो। ठेव यापुढे तुझं माझं शंभर टक्के फेटलेलं आहे कुठं थांबायचं थांबू दे तू धनतुर फेडतो चढ्या फेडतो धमक्या देतो तू काय काय करतो रे बापू आता इथून पुढे एवढंच आहे राहायचं तर नीट राहा तुला निवडून दिलेला आहे जनतेनं सेवक बनून राहा आणि नाही राहायचं दाट माझी शेण एवढं बोलतो एवढं बोलतो आणि थांबतो जे